हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवतोय पातळ पोह्यांचा चिवडा, तेही अगदी कमी साहित्यात, कमी वेळेत आणि कमी तेलकट. तर बरेच वेळेस चिवडा बनवताना तो आकसला जातो, मऊ पडतो किंवा तेलकट होतो, चव व्यवस्थित त्याची होत नाही. आपण खूप साध्या सोप्या पद्धतीने बनवणार आहोत आणि तेही एकदम कुरकुरीत. तुम्ही याचा आवाज ऐकू शकतात. तर तुम्ही याचा आवाज ऐकलाच आहे, किती क्रिस्पी कुरकुरीत झालाय, शिवाय अजिबात तेलकटसुद्धा नाही आहे. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि येणाऱ्या दिवाळीमध्ये सेम अशा पद्धतीने चिवडा करून पहा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. तर सगळ्यात अगोदर आपण जे पोहे घेतलेले आहेत पातळ पोहे, ते चाळणीने चाळून घ्यायचे आहेत, म्हणजे त्यामधला सर्व कचरा किंवा डस्ट काही आहे, बारीक चुरा सर्व निघून जातो. त्यामुळे स्वच्छ साफ करून घ्यायचे आहेत पोहे आणि नंतर आपण भाजून घेणार आहोत. तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही उन्हामध्ये अर्धा एक तास हे पोहे वाळवूनसुद्धा घेऊ शकतात, त्यामुळे चिवडा भरपूर दिवस आहे तसा राहतो क्रिस्पी कुरकुरीत. तर सगळ्यात अगोदर आपण हे पातळ पोहे भाजून घेऊयात. तर मी दोन भागांमध्ये अर्धे अर्धे असे पोहे करून घेतलेत. आता एवढे पोहे कढईमध्ये टाकून घेतलेत. कमी गॅसवरती हे पोहे सतत हलवून घ्यायचेत, क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचेत. गॅस आपल्याला कमीच ठेवायचे आणि पोह्यांचा कलर चेंज होऊ द्यायचा नाही आहे, सारखं आपल्याला हे हलवून घ्यायचे. आणि हे पोहे भाजले की नाही हे कसं ओळखायचं ते मी पुढे सांगणारच आहे. तर जसजसं पोहे भाजले जातील ना तसतसं ते पांढरे शुभ्र होतात आणि हलके फुलके होतात आणि भाजले की आणखीन ते फुलून येतात, पांढरे शुभ्र दिसतात. तर इथे आपण पाच ते सहा मिनिट हे पोहे चांगले भाजून घेतलेत आणि पाहू शकतात एकदम फुलफुलीत झालेत, पांढरे शुभ्र झालेत. तुम्हाला मी हातावरती कुस्करून दाखवते. तर थोडे पोहे हातात घ्यायचे आणि असं तोडून पाहायचं, एकदम त्याचा कुरकुरीत आवाज येतो आणि पोहे असे कुस्करले की त्याचा भुगा होतो. हे पहा, इथपर्यंत आपल्याला हे पोहे भाजून घ्यायचेत कमी गॅसवरती. जोपर्यंत पोह्यांचा असा चुरा होत नाही तोपर्यंत पोहे भाजून घ्यायचे. तर असे पोहे तुटले की समजून जायचं की आपला पातळ पोहे व्यवस्थित आपले भाजलेले आहेत. तर हे पहा, मस्त हे मी सात ते आठ मिनिट कमी गॅसवरती पोहे भाजून घेतलेत. आता हे पोहे परातीमध्ये मोठ्या काढून घेणार आहे आणि बाकीचे राहिलेले पोहेसुद्धा आपण सेम अशाच पद्धतीने भाजून घेऊयात. तर बाकीचे सुद्धा राहिलेले पोहे आपण कढईमध्ये टाकून घेतलेत, ते सुद्धा कमी गॅसवरती क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊया. तर अगोदर जे भाजलेले आहे ते खूप छान आपण पोहे भाजून घेतलेत, मस्त कुरकुरीत झालेत, त्याचा आवाजसुद्धा एकदम कुरकुरीत क्रिस्पी असा येतोय.
तर अशा पद्धतीने हे पोहे आपण भाजून घेऊयात. पोह्यांचं म्हणजे चिवड्यांचं कसं असतं ना, अगोदर आपण उन्हामध्ये वाळवलं आणि नंतर भरपूर चांगलं त्यांना क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत भाजलं ना, थोडासा वेळ लागतो पण चिवडा संपेपर्यंत मस्त कुरकुरीत राहतो पहा. त्यामुळे थोडा वेळ उन्हामध्ये वाळवा, तुम्हाला वेळ असेल किंवा तुमच्याकडे उन्हामध्ये ठेवायला जर जागा असेल, पोह्यांचा चिवडा असो किंवा भाजके पोहे, पातळ पोहे, कोणताही चिवडा असू देत, तर ना ते उन्हामध्ये वाळवून नंतर भाजून घ्या. संपेपर्यंत चिवडा आहे तसा कुरकुरीत राहणार आहे. तर राहिलेले सुद्धा पातळ पोहे आपण क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेतलेत. बाकीचं काय काय साहित्य घेतले ते पाहूया. तर एक वाटी शेंगदाणे घेतलेत, त्यापेक्षा एक मोठी वाटी डाळवे म्हणजे डाळं घेतले, अर्धी वाटी हिरव्या मिरच्या कट करून घेतलेत, एक वाटी कढीपत्ता, चवीनुसार मीठ आणि सुक्या खोबऱ्याचे मी इथे छोटी वाटी एवढे काप करून घेतलेत, अर्धी वाटी घेतले. तर सुक्या खोबरं ना मी कमी टाकलेलं आहे कारण कोणी खात नाही, त्यामुळे ते वेस्ट होतं आणि काढून ठेवतात बाजूला, त्यामुळे मी खोबरं सुक्या खोबऱ्यांचे जे काप आहेत ते कमी घेतलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार डाळवं, शेंगदाणे सर्व साहित्य तुम्ही कमी जास्त घेऊ शकतात. आणि एक चमचा पिठी साखर घेतलेली आहे. सगळ्यात अगोदर आपण शेंगदाणे भाजून घ्यायचे. तर तेल गरम करून घ्यायचे, त्यामध्ये एक वाटी शेंगदाणे टाकले, ते चांगले क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे. तर तेल खूप जास्त टाकायचं नाही चिवड्यासाठी. शेंगदाणे भाजून थोडंसं तेल शिल्लक राहील ना एवढंच तेल टाकायचे, म्हणजे आपल्याला बाकीचे सर्व जिन्नस तळून घेऊन चिवड्यासाठी तेल बरोबर शिल्लक राहतं. खूप जास्त तेल जर घेतलं तर ते परत कमी करावं लागतं आणि आपण हे तेल ना पोह्यांसाठी वापरणार आहोत, त्यामुळे काय होतं की जे आपण सर्व साहित्य तळून घेतले त्याचा सर्व अर्क तेलामध्ये उतरलेला असतो, त्यामुळे याच्यातच आपण फोडणी करून हा चिवडा बनवून घेणार आहोत. तर चिवड्याला जेवढं लागेल तेवढंच तेल घ्यायचे, कमी पडलं तर वरून आपण नंतर फोडणीसाठी टाकू शकतो, पण घेतानाच खूप जास्त घेऊ नका. तर आता आपण शेंगदाणे क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत लालसर रंगावरती तळून घेतले. तर मी ते डाळवे घेतले, ते सुद्धा थोडे थोडे करून तळून घेणार आहे. तर तुमच्याकडे ना जो बारीक जाळीचा झाऱ्या असतो ना किंवा चाळणी असते त्यामध्ये सर्व जर तळून घेतलं तेलामध्ये ठेवून तर सहज काढता येतं, पण मी ते छोट्या झाऱ्याने काढते, त्यामुळे थोडे थोडे डाळवे टाकून हे काढून घेते, म्हणजे पटपट काढता येईल. एकदम जास्त टाकले तर काढेस तोपर्यंत बाकीचे लालसर खूप होतात, त्यामुळे थोडे थोडे टाकून काढून घेते. तुम्ही मोठा झाऱ्या असेल तर त्याने सर्व एकदाच झाऱ्यामध्ये घेऊनसुद्धा तळू शकता. तर आपण शेंगदाणे तळून घेतले आणि आता थोडे थोडे करून डाळवेसुद्धा मिडियम गॅसवरती तेलात चांगले हे तळून घ्यायचे. तर खूप लालसर होऊ द्यायचं नाही आहे, थोडासा कलर डाळव्यांचा चेंज झाला की काढून घ्यायचे, नाही तर मग ते खूप कडक होतात. तर हलके फुलके भाजले की डाळवेसुद्धा आपण काढून घेऊया आणि सर्व जिन्नस तळून घेतो ना ते परातीमध्ये चिवड्यावर म्हणजेच पातळ पोह्यांवरती टाकून घ्यायचं. आता आपण अर्धी वाटी छोटी सुक्या खोबऱ्याचे काप करून घेतले, ते सुद्धा तळून घेऊया लालसर रंगावरती.
तर लालसर रंग आला की हे सुद्धा काढून घ्यायचे. आता टाकूया हिरव्या मिरच्या. तर तुम्हाला किती तिखट चिवडा हवा आहे त्यानुसार तुम्ही हिरवी मिरची टाकू शकतात. आणि मिरच्या चांगल्या क्रिस्पी होईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्यात. तर सर्व मिरच्यासुद्धा आपण तळून काढून घेऊया. आणि हे सर्व जिन्नस आपण पातळ पोह्यांवरती टाकतोय. काय होतं की त्याच्यामध्ये ना थोडंसं तेल शिल्लक असतं ना, त्यामुळे पोह्यांना मसाला व्यवस्थित लागला जातो. जास्तीचं फोडणीसाठी तेल टाकावं लागत नाही. तर आपण कढीपत्तासुद्धा आता तेलामध्ये चांगला तळून घेऊया. तुम्हाला आवडत असेल तर काजू, बदाम, मनुकेसुद्धा याच्यामध्ये टाकू शकतात. तर सर्व जिन्नस अगदी आपण छान लालसर होईपर्यंत, क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेत. आणि तुम्ही पाहिलंच आहे किती कमी साहित्य लागतं. तर तुम्हीसुद्धा येणाऱ्या दिवाळीमध्ये अशा पद्धतीने नक्की चिवडा करून पहा. खूप छान, साधा, सिंपल, तेवढाच भन्नाट चवीचा बनतो. तर हे पहा, सर्व आपण तळून घेतले. आता आपण फोडणी करणार आहोत आणि डायरेक्टली मी सर्व परातीमध्ये टाकून घेतले. त्यामुळे एक्स्ट्राचं तेल आहे ते पोह्यांमध्ये मिक्स करता येतं. तर आहे तेवढंच तेल ठेवणार आहे, त्यामध्येच आपल्याला फोडणी करायची. तर त्यासाठी इथे दोन चमचे मोहरी, दोन चमचे जिरे, दोन चमचे हळद, चवीनुसार मीठ घ्यायचे. तर लगेच फोडणी करून घेऊया. तुम्हाला जर तेल जास्त वाटत असेल तर कमी करू शकता किंवा कमी वाटत असेल तर एक दीड पळी आणखीन वाढवू शकतात. तर मी इथे हे एवढंच तेल ठेवलं, याच्यामध्ये परफेक्ट आपली फोडणी होणार आहे. तर सगळ्यात अगोदर मोहरी टाकून घेऊया. मोहरी चांगली तडतडली की मग याच्यामध्ये जिरे टाकायची. तर आता आपण गॅस बंद करून घ्यायचा कारण तेल गरम आहे. मोहरी जिरे चांगले तडतडलेत पहा. आता गॅस बंद केला आहे, तेल खूप गरम आहे. लगेच हळद टाकायची नाही, नाहीतर ते करपू शकते किंवा त्याचा कलर चेंज होतो. तर थोडंसं टेम्परेचर कमी झालं की याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि तेल थोडंसं असं हलवून घ्यायचं. तर जिरे मोहरे चांगले तडतडलेत. आता आपण याच्यामध्ये हळद टाकून घेऊया. गॅस बंद करून घेतलेला आहे आणि हळद व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घ्यायची आणि हा गरमागरम तडका आपण पोह्यांमध्ये टाकून घेऊया. तर तेलामध्ये व्यवस्थित हळद मिक्स करून घ्यायची, करपू द्यायची नाही आहे. हा सर्व तडका आपण आता या पोह्यांवरती टाकूया आणि मिक्स करून घेऊया. वा वा, किती मस्त फोडणीचा सुगंध आलाय, एकदम भन्नाट तडका झालेला आहे. तर आता हा गरमागरम तडका आपण मिक्स करून घेऊया. त्या अगोदर हे सर्व गरम असतानाच याच्यामध्ये एक ते दीड चमचा आपण पिठी साखर टाकून घेऊया. त्यामुळे पोह्याची चव आणखीनच वाढते, चव व्यवस्थित बॅलन्स होते. तर मी इथे दीड चमचा पिठी साखर टाकून घेतली आहे. तर हे सर्व खूप गरम आहे, तर झाऱ्याने अगोदर मिक्स करून घेऊया. तर सर्व जिन्नस एकजीव होईपर्यंत, एकसारखा चिवडा दिसेपर्यंत हे मिक्स करायचे. सर्व पोह्यांना व्यवस्थित कलर आला पाहिजे. तर तळापासून हे चांगलं हलवून घ्यायचे, व्यवस्थित मिक्स करायचे.
तर किती कमी साहित्यात आपण एवढा भन्नाट चिवडा बनवला आहे, तुम्ही तर पाहिलेलंच आहे. तर आता थोडंसं गार झाल्यानंतर आपण दोन्ही हाताने हे मिक्स करून घेऊया, म्हणजे व्यवस्थित हे पटकन मिक्स होईल आणि पोह्यांना सर्व मसाला लागला जाईल. तर हळूहळू हे सर्व चांगलं मिक्स करूया आणि कसं याचा कलर चेंज होत चालला आहे पहा, सर्व पोह्यांना हळद व्यवस्थित मसाला लागत चाललेला आहे आणि एकसारख्या रंगावरती सर्व हे पोहे आपले दिसत आहेत. तर अशा पद्धतीने हे सर्व मी चांगलं मिक्स करून घेतले. एकदम भन्नाट आपला चिवडा तयार झाला आहे. किती कमी साहित्य वापरले तुम्ही पाहिलंच आहे आणि वेळसुद्धा खूप कमी लागतो. शिवाय आपण जास्त तेलाचा वापर केलेला नाही आहे. तर परफेक्ट असा आपला दीड किलोचा इथे पातळ पोह्यांचा चिवडा तयार झालेला आहे. तर इथे हे ना मीडियम असे पातळ पोहे मी वापरलेत. पोह्यांमध्ये तीन प्रकार असतात, कांदे पोहे, मीडियम आणि खूप पातळ असतात ते कागदासारखे ते पोहे. तर मी इथे मीडियम पोहे वापरलेले आहेत. तर तुम्हाला कोणते पोहे आवडतील त्या पोह्यांचा अशाच पद्धतीने चिवडा करू शकतात किंवा भाजक्या पोह्यांचा सुद्धा अशा पद्धतीने करू शकतात. तर आपला झटपट पोह्यांचा चिवडा तयार झालेला आहे आणि याच्या अगोदर आपण भरपूर साऱ्या दिवाळीच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, तुम्ही पाहिल्या नसतील तर ॲक्टिवपुजा सर्च करून पाहू शकतात. झटपट आपला क्रिस्पी कुरकुरीत असा हा चिवडा तयार झाला आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या आणि घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. सबस्क्राईब करणं हे अगदी फ्री आहे, त्यामुळे तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओ दोन्हीसुद्धा पाहता येतील. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.